कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडच्या चवदार तळ्यावरती ऐतिहासिक सत्याग्रह केला होता. हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी हक्कांसाठी आहे अशी गर्जना करत त्यांनी सामाजिक समतेचा हुंकार दिला. या क्रांतीमुळे लाखो लोकांना पिण्याच्या पाण्याचा आधार मिळाला. मात्र आज या पवित्र आणि प्रेरणादायी चवदार तळ्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. तळ्यातील पाणी शेवाळयुक्त आणि दुर्गंधीयुक्त बनले असून प्रशासकीय दुर्लक्षामुळे त्याची उपेक्षा होत आहे. राजकीय नेतेही याकडे गांभीर्याने पाहण्यास तयार नाहीयेत. इतकेच नाही तर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यालाही रंगकाम करणे आवश्यक आहे. हा एक प्रकारे महामानवाचा अपमान असल्याचा संताप संभाजी ब्रिगेडचे रायगड जिल्हाध्यक्ष शिवश्री वैभव सुर्वे यांनी व्यक्त केलाय.
चवदार तळ्याचं हे पाणी सत्याग्रहाच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हाताच्या प्रांजळीमध्ये घेऊन प्राशन्य करून या चवदार तळ्याचं सत्याग्रह केला होता. आणि हा सत्याग्रह केवळ बाबासाहेबांनी ओंजळीमधील पाणी घेऊन सत्याग्रह करून केवळ या सत्याग्रहाची पूर्तता न होता यापुढे सुद्धा बाबासाहेबांना न्यायालयीन लढा द्यावा लागला होता. आणि जर आपण चवदार तळेकडे जर पाहिलं तर चवदार तळ्याच्या आजूबाजूला जाताना आपल्याला निश्चितपणे एक मनाला एक दुःखद अशी खेदजनक अशी जी बाब आहे ती ज्यावेळी आपण चवदार तळ्याच्या आजूबाजूच्या परिसरात फिरतो त्यावेळी या तळ्याला दुर्गंधीचं असं साम्राज्य आलं आहे, शैवालीचं साम्राज्य आलं आहे. तरी या चवदार तळ्याचं हे पावित्र्य आपल्या प्रशासनाच्या किंवा आपल्या इतर सर्व राजकीय मंडळींच्या माध्यमातून अबाधित न ठेवता दुर्लक्षित का व्हावे हा सर्व गोष्टी आमच्यासाठी संभ्रमाच्या आहेत. परंतु हा लढा निश्चितपणे संभाजी ब्रिगेड पुढे आणखीन तीव्रतेने हाताळू.